याच्यात ना राहूची खेळणी आहेत सगळी, दोन्ही पिशव्यांमध्ये त्याचीच आहेत.
हा, त्यात काय?
सकाळी काय अरे, आत्ताच आवरायला हवं वेळच्या वेळी, नाहीतर सगळं तसंच राहतं. आणि आता सवय झाली आहे या सगळ्याची. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. वाजलेत रात्रीचे 8 आणि नाईट रुटीनला सुरुवात झाली आहे. खरं तर एकदा संध्याकाळचे 7-7:30 वाजून गेले आणि दिवाला दिवा लावून झाला की नाईट रुटीनला सुरुवात होते आणि त्यातला सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे डिनर. आणि मग डिनरच्या जोडीने बाकीची कामं सुद्धा असतात. मग त्यात सगळ्यात आधी डिनरची पूर्वतयारी, नंतर डिनर झाल्यानंतर बाकी ओटा वगैरे आवरून घ्यायचा असतो, आधीची भांडी लावायची असतात, भांडी घासून ठेवायची असतात, दुसऱ्या दिवशीची जर काही तयारी असेल ती करायची असते, जरा एक केर लादी किचनचं परत एकदा करायचं असतं. त्याच्यानंतर माझं इकडचं सगळं आवरेपर्यंत राहू हॉलमध्ये खेळत असतो किंवा कुठेही त्याचा पसारा असतो खेळण्यांचा, तो सगळा आवरून ठेवायचा असतो. जरा बेडशीटसुद्धा छान झटकून झोपायच्या आधी बेड छान नीट तयार करायचा असतो. माझं स्वतःचं स्किन केअर रुटीन, अशी बरीचशी कामं असतात. एक एक मी आता ती करायला घेते. सो आज आपण बघूया माझं नाईट रुटीन कसं असतं ते. डिनरसाठी सिम्पल मी करते फोडणीची खिचडी, दही आहे, आंबा आलाय आणि राहूसाठी टोमॅटोची भाजी पोळी, पुष्करसुद्धा आंबा पोळी खाणार आहे. जसं मगाशी म्हटलं की नाईट रुटीनची सगळ्यात पहिली सुरुवात होते ती म्हणजे डिनर बनवण्यापासून. मी सुद्धा खिचडी बनवणार होते, राहूसाठी टोमॅटोची भाजी. तर आधी सगळी पूर्वतयारी करायला घेतली. खिचडीसाठी तांदूळ, डाळ, कोथिंबीर, राहूच्या भाजीसाठी टोमॅटो, असं सगळं साहित्य एक एक करून काढायला घेतलं. साहित्य सगळं काढून झाल्यानंतर डाळ तांदूळ सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतले. खिचडीसाठी लागणारा कुकर, तिखट मिठाचं पाळं, कोथिंबीर मला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची होती. अशी एक एक कामं मी करायला घेतली. सोन्या, तू काय जेवणार आहेस?
टोमॅटोची भाजी आणि पोळी.
चालेल. आणि आंबा? राहूला टोमॅटोची भाजी पोळी हवी आहे आणि आंबा त्याला चिरून देईन. बाकी इथे आमच्यासाठी खिचडी फोडणीला टाकतेय मी, जसं मगाशी म्हटलं तसं. आशाताई घारपुरे यांनी मला एक कमेंट केली आहे की अंकिता, तुझ्या या सगळ्या रुटीनमध्ये एक्सरसाइजचं रुटीन असं काही दिसत नाही. खरं तर एक्सरसाइजला खरंच वेळ मिळत नाही, मिळायला हवा आणि एक्सरसाइज नक्कीच करायला हवा. पण मी अनेक व्लॉग्समध्ये सांगितले की मी आणि पुष्कर न चुकता रोज रात्री 3-3.5 किलोमीटर चालायला जातो. त्यामुळे टू बी स्पेसिफिक एक्सरसाइज म्हणाल तर खरंच होत नाही. पण माझी ही कामं दिवसभर इतकी चालू असतात, त्याच्यामुळे मी सतत ॲक्टिव्ह असते. पण तुम्ही दिलेलं सजेशन नक्कीच एक्सरसाइज हा व्हायलाच हवा. मी सुद्धा पुढे मागे एक्सरसाइज, योगा याच्यावर नक्की विचार करेन आणि माझ्या या रुटीनमध्ये ते सुद्धा रुटीन इन्क्लूड करायचा नक्की प्रयत्न करेन. ही नेहमीची राहूची टोमॅटोची भाजी, जशी मी विदाऊट तिखट करते.
इथे खिचडी झाली आहे, राऊची टोमॅटोची भाजीसुद्धा झाली आहे आणि पोळ्या करायला घेतल्या आहेत. एक 5-6 पोळ्या करते कारण राऊ आणि पुष्करच खाणार आहेत फक्त. मस्त जेवण झालंय आणि डिनर नंतर ही जी आता सगळी आवराआवर आहे ती मी एक एक करून करायला घेणार आहे. सगळ्यात आधी जी मला इकडची भांडी सगळी घासायला टाकायची आहेत ती सगळी एकत्र करून मी सिंकमध्ये ठेवून देते. खरकटं सगळं एकात गोळा करते, आंब्याची सालं वगैरे. भांडी आता ऑलमोस्ट मी सगळी जी घासायची आहेत ती सिंकमध्ये ठेवली आहेत. आता हे जे सगळे डब्बे आहेत, मिठाचे, लोणच्याची डब्बी आहे, बाकी पाळं आहे, ते सगळं छान पुसून ठेवून देते. स्वयंपाक करताना आपलेच हात लागलेले असतात म्हणून जरा स्वच्छ पुसून ठेवलं की खरकटं पण त्याला काही लागत नाही. आज पण काही फार उरलं नाहीये, थोडीशीच खिचडी आहे, ती आता जरा काढून घेते. नाईट रुटीन हे थोडं चॅलेंजिंग असतं. चॅलेंजिंग असं नाही म्हणता येणार, पण दिवसभराच्या रुटीनमध्ये आपण इतकी कामं करत असतो की त्यानेच दमलेलो असतो आणि त्यामुळे एनर्जी लेवल तशी आपली डाऊन झालेली असते. आणि तुम्हीच बघा ना, रात्रीचीही आवराआवर करताना भांडी घासणं, भांडी लावणं, ओटा आवरणं, मुलांनी केलेला पसारा आवरणं, खरकटं काढणं, ही सगळी कामं दिवसभरात 3 ते 4 वेळेला आपण करत असतो आणि रात्री पुन्हा तीच करायची असतात. त्यामुळे कुठेतरी तोचतोचपणा, कंटाळा हा येतो.
सकाळची गोष्ट थोडी वेगळी असते. उठल्यानंतर नवीन दिवसाची सुरुवात अगदी उत्साहाने, फ्रेश माइंडने, एनर्जीने आपण करत असतो. पण दिवसभराच्या या कामांच्या चक्रात रात्री मात्र ही कामं करताना मन कुठेतरी सांगत असतं, अंकिता थकलीयेस आता, आराम कर, राहू दे काम. पण नाईट रुटीनची ही कामंसुद्धा त्या त्या वेळेला केलेलीच बरी. आता मी जर जेवणानंतरची भांडी नाही घासली, ओटा नाही आवरला, बाकीची सुद्धा आवरावर नाही केली, तर दुसऱ्या दिवशी मलाच डबल कामं करायला लागणार आहेत. किचनसुद्धा तसंच अनफ्रेश राहतं, घरातसुद्धा सगळा पसारा पसारा तसाच राहून जातो, ज्याने आपल्या मनालासुद्धा प्रसन्न फ्रेश अजिबात वाटत नाही. त्यामुळे ही कामं त्या त्या वेळेला केलेलीच बरी. खरं तर या कामांची किंवा हे रुटीन आपल्या इतकं अंगवळणी पडलेलं असतं की आपसुकच पटापट आपण कामं आवरायला घेतो. आणि जेव्हा आवरून सगळं स्वच्छ करून किचनमधून बाहेर पडतो किंवा घरातील सुद्धा सगळं आवरलं जातं, तेव्हा मनाला एक समाधान मिळतं की माझं घर, माझं किचन सगळं स्वच्छ आणि टापटीप आहे आणि दुसऱ्या दिवशीच्या नवीन दिवसाची सुरुवात करायला ते सज्ज आहे. त्यामुळे नाईट रुटीनसुद्धा नियमितपणे फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं आहे. किचनमधलं माझं सगळं आवरून झालंय आणि आता तोपर्यंत माझ्या किचनमध्ये जोपर्यंत सगळी कामं चालू असतात राहू खेळत असतो. सो हे एक पुढचं क्लिनिंग असतं, त्याची सगळी खेळणी वगैरे आता मी नीट कपाटात लावून ठेवतीये. याच्यात ना राहूची खेळणी आहेत सगळी, दोन्ही पिशव्यांमध्ये त्याचीच आहेत.
हा, त्यात काय?
अजून तिथे पण काय काय ठेवली आहे, आता बघते सगळी.
कपाटात काय ठेवलं?
ही त्याची रोजची खेळण्याची आहेत काही काही, त्याच्या छोट्या छोट्या गाड्या ABCD मग तो ह्याच्यात ठेवतो ती. बाकी जे कपाटातलं आहे ना ते कपाटात, मोठमोठे जे गेम आहेत ते सगळे ह्याच्यात ठेवतो. किचन सुद्धा सगळं आवरून झालंय, हॉल झालाय, टेरेस सुद्धा राहूचा जे सगळा पसारा होता खेळण्यांचा तो आवरून झालाय. आणि आता थोडंसं बेडरूमकडे वळले, जास्त काही रात्री बेडरूममध्ये आवरायला नसतं. थोडेसे कपडे जे घड्या करून ठेवायचे होते ते आता पटापट घड्या घालून ठेवते. आणि आज जरा बेडशीट सुद्धा चेंज करायची आहे, सो ते पटकन करून घेते. राहूला फ्रेश करायचं आहे, मला सुद्धा जरा फ्रेश व्हायचं आहे, केसांचं वगैरे जरा गुंता वगैरे सुद्धा काढायचा आहे. पण पहिले पटापट मी हे बाकी सगळं आवरून घेते.
राहूला छान फ्रेश केलंय. सध्या खूप घाम येतो, भरपूर खेळतो, मग जरा झोपायच्या आधी घावलेलं ना खूप.
हो आई.
अशा प्रकारे जे रात्री 8 वाजल्यापासून नाईट रुटीन सुरू होतं ते फायनली माझं राहूचं आवरून झाल्यानंतर संपतं. आणि मग आता जरा सेल्फ केअर. सो सगळ्यात आधी जसं मी सांगितलं की मी माझा जो चेहरा आहे तो दिवसातून 3-4 वेळेला धुते. सो रात्री झोपायच्या आधीसुद्धा मी स्वच्छ चेहरा धुवून झोपते. आत्ता वॉशरूममध्ये आल्यानंतर मला आठवलं, हा जो ग्रीन ब्रश आहे मला अमृताताई देशपांडे आणि अंजली कुलकर्णी माझ्या आत्याने विचारलंय की हा तू कुठून घेतलाय. सो हा मी लोकल स्टोअरमधनं घेतलाय आणि मस्त बाथरूम त्याने क्लीन होतं. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, व्हेरी युजफुल आहे. आणि not only बाथरूमची लादी, पण तुम्ही कुठली, मी जर टेरेससुद्धा जर घासायची असेल तर मी ह्या ब्रशने स्वच्छ ती क्लीन होते. अशा प्रकारे माझं सगळं छान आवरून झालंय. पुष्करचं सुद्धा एकीकडे ऑफिस सुरू आहे, कामांमधनं थोडा जसजसा वेळ मिळेल तसतसं तो थोडंसं शूटसुद्धा करतोय. राहूचं आवरून झालंय आणि आता त्याच्याशी थोडंसं गप्पा गोष्टी चालू आहेत माझ्या. आणि खरं तर पुष्करचं ऑफिस असतं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे नाईट रुटीन व्लॉग जास्त आमचे शूट नाही होत, कारण एकदा काम सुरू झालं की त्याला पूर्ण वेळ तो ऑफिसमध्ये असतो. बट ठीक आहे, आज छान आमचं नाईट रुटीन सुद्धा शूट झालेलं आहे आणि आता मेन काम एडिटिंग करायचं आहे. राहूशी थोडंसं खेळतीये. असं आहे माझं आजचं नाईटचं रुटीन. आज हा व्लॉग मी इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.
आई, हे बघ माझ्या ट्रेनचा टायमिंग आहे.
बघू दे. ही सकाळची ट्रेन आहे सोना, हे बघ AM, त्या टायमिंगनुसार ट्रेन येतात.
मग एक काम करतो सर, 9:29 पासून सुरुवात करतो.
हां, तुला जे कुठलं टायमिंग हवंय ते तू बघायचं.